नगरपालिका निवडणुका पार पडल्यानंतर शिवसेना नेते तथा मंत्री भरतशेठ गोगावले आणि राष्ट्रवादीच्या नेत्या तथा मंत्री आदिती तटकरे हे नागोठणे येथील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसस्थानकाच्या पुनर्विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त एकाच व्यासपीठावर एकत्र आले. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, रोजगार हमी योजना व फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले, स्थानिक आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते या महत्वाकांक्षी कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. बसस्थानकातील प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि महिला सुरक्षेसाठी बसस्थानकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार असल्याची माहिती, तसेच 7 फलाट, कंट्रोल कक्ष, मेडिकल कक्ष, हिरकणी कक्ष, महिला कक्ष, उपहारगृह, पाणपोई असे 2 कोटी 80 लाख खर्चाचे सुसज्ज बसस्थानक येत्या 1.5 वर्षात उभे राहणार असल्याची माहिती विभाग नियंत्रक, रायगड विभाग, डॉक्टर सुहास चौरे यांनी यावेळी दिली. तसेच एसटी बसस्थानक परिसर स्वच्छ व सुस्थितीत राहावा यासाठी आमदार रविशेठ पाटील यांनी विशेष सूचना दिल्या. नवीन बसस्थानकामुळे प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळतील, तसेच सुरक्षितता आणि आरोग्याच्या दृष्टीने आधुनिक सुविधांनी युक्त असे सुसज्ज स्थानक बांधले जाईल, अशी ग्वाही देखील देण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर जैन, माजी जिल्हा परिषद सदस्य नरेंद्र जैन, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य डॉक्टर मिलिंद धात्रक, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भाई टके, संतोष कोळी, व्यावसायिक सुमित काते, श्रेया कुंटे, विभाग अभियंता रोहिदास कामले, आगार व्यवस्थापक प्रकाश शेलार, कनिष्ठ अभियंता सागर कोठुले, स्थानक प्रमुख अजिंक्य रोहेकर, अकाउंटंट विकास खाडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागोठणे विभागातील असंख्य नागरिक उपस्थित होते. मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या भाषणात येथील स्थानिक आमदार रविशेठ पाटील यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हे शक्य झाले असून या ठिकाणी सुसज्ज बसस्थानक उभारण्यात यावे, तसेच बसस्थानकाची जागा रस्त्यापेक्षा खाली असल्याकारणाने बसस्थानकाची उंची रस्त्याच्या लेवलला आणावी, अशी सूचना देखील केली. स्थानक परिसरात बांधण्यात येणारे व्यवसाय गाळे हे प्रामुख्याने स्थानिकांना देण्यात यावे, अशी देखील सूचना त्यांनी केली. त्याप्रमाणे अलिबाग, मुंबई, रोहा, पेण, मुरुड यांसारख्या ठिकाणी जाण्यासाठी गाड्या वाढवणे गरजेचे असल्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना आदिती तटकरे यांनी केल्या.
गोगावले यांनी आपल्या भाषणात रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य असताना आपणही नागोठणे मार्गे एसटीने प्रवास करत असल्याची आठवण सांगितली. त्याप्रमाणे महायुतीच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली आहेत, याबाबत कोणाच्याही मनात कसलीही शंका नसावी. त्याप्रमाणे या भूमिपूजनामधून एसटीने प्रवाशांच्या सोयीसाठी नवीन आधुनिक बसस्थानके परिवहन मंत्री तथा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून उभारले जात असल्याचे सांगितले.
खरं तर ज्याचा उल्लेख अण्णांनी या ठिकाणी केला की जवळपास 3-3.5 वर्षापूर्वी या बसस्थानकासाठी साधारणपणे 2 कोटीचा निधी हा मंजूर झालेला होता. मला आठवते, विधान परिषदेमध्ये अनिकेतभाईंनी सुद्धा या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केल्यानंतर तत्कालीन मंत्री महोदयांनी त्या संदर्भातला निधी हा उपलब्ध करून दिला होता. मधल्या कालावधीमध्ये काही कारणास्तव तो निधी त्याला स्थगिती प्राप्त झाली, पण ज्याचा उल्लेख अण्णांनी म्हणजे रविशेठ पाटील साहेबांनी या ठिकाणी केला की प्रताप सरनाईक साहेबांकडे त्यांनी या संदर्भातली मला वाटतं अधिवेशनाच्या कालावधीमध्येच मीटिंग घेतली आणि पुन्हा एकदा या कामाला गती मिळण्याच्या दृष्टिकोनातून 2 कोटी 73 लाख या का 76 लाख, 2 कोटी 80 लाख या आपल्या कामासाठी मंजूर झाले. खरं तर नागोठण्याचं हे बसस्थानक 73 साली पहिल्यांदा मला वाटते बांधण्यात आलं आणि तत्कालीन परिस्थितीनुसार त्यावेळेसच्या गरजेनुसार हे तिथं बांधण्यात आलं होतं. पण बांधण्यात आलेलं असताना त्यावेळेसची असणारी गरज, आत्ताची असणारी गरज, आत्ताची असणारी व्यापकता ह्या सगळ्या गोष्टीच्या दृष्टिकोनातून महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली काम करत असणाऱ्या सरकारमध्ये सरनाईक साहेबांनी यासाठी पुन्हा एकदा आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. चांगलं असं सुसज्ज बसस्थानक आपल्याला उपलब्ध होईल अशीच अपेक्षा या निमित्ताने सर्व नागरिकांची आहे. कारण नागोठणं म्हटलं तर गेल्या अनेक वर्षांपासून पूर परिस्थितीला दुर्दैवाने सामोरं जावं लागत असतं आणि अशा परिस्थितीमध्ये साधारणपणे दरवर्षी ही आपली बाजारपेठ असेल, हा संबंध परिसर असेल, पावसाची म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला की पहिलं नागोठण्याच्या बाजारपेठ आणि ह्या संबंध परिसरालाच दुर्दैवाने त्याचा फटका बसतो. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या इथली जी स्थानिक परिवहनच्या दृष्टिकोनातून जी आपली संघटना आहे, सन्मान्य पत्रकार पण या निमित्ताने उपस्थित आहेत, आपणही मला त्या संदर्भातलं निवेदन दिलं. त्याच्यामध्ये साधारणपणे 3-4 गोष्टींचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला आहे. एक ज्याचा उल्लेख अण्णांनी सुद्धा म्हणजे रवी शेटनी सुद्धा या निमित्ताने केला की हे जे बसस्थानक आहे, आता आपण रोडची लेवल जर बघितली तर रोडच्या लेवलच्या हे खाली आहे.
तर अशा वेळेला जी वर्षानुवर्ष त्यांची इथं समस्या आहे की पाणी भरतं आणि मग ह्या बसस्थानकाचा काही उपयोग होणार नाही. तर माझी आपल्याला या ठिकाणी सूचना राहील की आपण सुरुवातीला रस्त्याच्या लेवलला ते काम कसं येईल ह्या संदर्भामध्ये आपण त्या आराखड्यामध्ये समावेश करून घ्यावा. मला माहीत नाही, आपण जो आराखडा प्रास्ताविकमध्ये उल्लेख केला त्यामध्ये मेडिकल फॅसिलिटी, काही गाळे, अमुक तमुक ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या उपयुक्त कधी ठरतील ज्या वेळेला हे 4 महिने पाण्याखाली जाणार नाही. तर अशा वेळेला त्याला लेवल म्हणजे ते पाण्याखाली कसं जाणार नाही ह्या दृष्टिकोनातून त्याची इथं काही लेवलिंग आपल्याला करून मग त्या इमारतीचं आपल्याला काम सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पावलं उचलावी लागतील. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता इथं फक्त एक कॅन्टीन आहे, ह्या व्यतिरिक्त कुठल्या सुविधा नाही आहेत. ह्या जे सगळे आहेत हे लगतचे गाळे आहेत. ही संरक्षण भिंत जी आहे ती पण आपल्या विभागाच्या अंतर्गतच ही जागा असणार. मला वाटते कॅन्टीन आणि इतर याची घरपट्टी ग्रामपंचायत तिथं वसूल करत असेल किंवा त्यांना त्याचंही मिळत असेल. तर आपण आराखडा अशा पद्धतीनं तयार करावा की एकतर संरक्षण भिंत झाली पाहिजे, त्याच्या लगत चांगल्या पद्धतीनं गाळे झाले पाहिजेत आणि गाळे स्थानिकांनाच चालवायला मिळाले पाहिजेत. आणि स्थानिकांना चालवायला मिळत असताना त्याच्या संदर्भातली जी पाण्याची सुविधा आहे, मुबलक इतर जे आहेत हे ग्रामपंचायत करतच आहे, पुढेही ते करत राहणार आहेत. आज जी चूक झाली ही उद्घाटनाच्या प्रसंगी होता कामा नये याची दक्षता विभाग म्हणून आपण घेतली पाहिजे, कारण ग्रामपंचायतीचा सरपंच हा प्रथम नागरिक असतो. आत्ता परिवहन विभागाकडून तिथं निधी जरी पडला तरी रोजच्या ज्या वेळेला इथं समस्या येतात त्यावेळेला स्थानिक इथं जास्ती पद्धतीनं त्या समस्या सगळ्या सोडवत असतात. त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आराखडा आत्ता 2 कोटी 80 लाखाचा मंजूर आहे. नागोठणे हे एक अतिशय ऐतिहासिक शहर आहे.
असो, काही आलेले सर्व आजूबाजूचे ग्रामस्थ, इतर मान्यवर आणि तिन्ही पक्षाचे, ताईने मगाशी दोनच पक्षाचे नावं घेतले, मी तिन्ही पक्षाचे सांगतो आणि तिन्ही पक्षाचे आलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, म्हणजे आम्ही महायुतीमध्ये, जोपर्यंत महायुतीमध्ये तोपर्यंत सगळ्यांची नावं घेतली जातील. हा, कधी समाविष्ट होतील? कधी समाविष्ट होतील? तो समाविष्ट होत असेल तर आम्ही त्यांचं पण घेऊ, काय हरकत नाही. म्हणजे असो, एक चांगलं काम होऊ घातलेलं आहे 52 वर्षाच्या नंतर. म्हणजे 73ला हे बसस्थानक झालं, त्याच्यानंतर आता 52 वर्षांनी त्याचं आपण चांगलं बनवतोय. म्हणजे आम्हाला पूर्ण कल्पना आहे. ज्यावेळेला आम्ही जिल्हा परिषदचे सदस्य होण्याच्या अगोदर आम्ही एसटीनेच प्रवास करायचो आणि बरेचसे लोक आपण एसटीने करायचे आणि त्या एसटीच्या प्रवासामुळे आमचा महाडवरून आल्यानंतर नागोठण्याला इथं थांबा असायचा. इथं असून मग आम्ही त्यावेळेला भाकऱ्या आणायचो, तो इथं खाऊन मग आमचं पुढं वाटचाल असायची. <clears throat> तर तेवढं आमच्या लक्षात आहे. आणि आता पण मग सांगितलं 2,76,95,181. तर अशा प्रकारे 2.75 कोटीचा ह्याला हा एस्टिमेट आहे 2.75 कोटीच्या वरती. आता रवी शेटने सांगितलं की त्याला आणखीन जरी जास्त पैसे लागले, मंत्री आपले आहेत, मुख्यमंत्री आपले आहेत, उपमुख्यमंत्री दोन्ही आपले आहेत, त्याच्यामुळे <clears throat> नागोठण्याला कुठंही पैसे कमी पडणार नाहीत याची जबाबदारी आम्ही तिन्ही मंडळी घेतो. हा माझा तुम्हाला शब्द आहे. कारण <clears throat> Pratap Sarnaik अत्यंत दिलदार माणूस आहे आमचा. आता जवळजवळ बऱ्याचशा ST स्टँडला पैसे आलेले, हे पैसे मला वाटतं महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दिलेले आहेत, हे लक्षात ठेवा. कारण आमच्या महाडचं पण काम चालू आहे, तर पोलादपूरचं चालू आहे. माझा DCना विनंती आहे, जे पोलादपूरच्या धर्तीवरती आता काम चालू आहे त्या धर्तीवरती हे काम होणं गरजेचं आहे, कारण अत्यंत चांगलं काम चालू आहे. त्यामुळे काय नाही नाही काय आहे, काही गोष्टी त्यांना पण वरती करायला पाहिजे ना, आपण सांगणार पण त्यांना पण वरती ते चालायला पाहिजे. परंतु तुम्हाला एक सांगू इच्छितो आम्ही की शेटने आता सांगितल्याप्रमाणे हे मध्यावरचं ठिकाण आहे, मुंबईकडनं येणारं पण आणि कोकणातनं पण येणारं, त्यासाठी त्याची चांगली व्यवस्था होणं, त्याचे सुलभ शौचालयाच्या धर्तीवरती शौचालयाची व्यवस्था होणं तुझी जबाबदारी आहे. तुला काय लागलं इकडं कमी जास्त तू DCना सांग, DC आम्हाला सांगतील, आम्ही ते करूया. आणि त्यातून आणखीनही जरी काय वेगळे पैसे लागले तरी पण आपल्याला रिलायन्ससारखा एक मोठा ग्रुप आपल्या इथं बाजूला आहे, त्याची काय काळजी करायचं कारण नाही आहे की 5-50 लाख रुपये तसेही ते लोक चांगल्या कामाला देऊ शकतात, त्याची जबाबदारी आम्ही घेतो. आणि चांगलं वॉल कंपाऊंड बांधत असताना त्या वॉल कंपाऊंडमधून पाणी आल्यानंतर ते परत रिटर्न जायला पाहिजे. मगाशी जे काय आता आपण सांगितलं ते पाणी पण रिटर्न, कारण तुंबून राहता कामा नये, अशा प्रकारे त्याची रचना होणं गरजेचं आहे. गाळे जे आपण सांगितले, जे बाहेर गेल्यामुळे जे काही डबल वाहतुकीला अडचण होते ते थोडंसं आतमध्ये आपण सरकून घेऊया, थोडेसे 4-4 5-5 फूट म्हणजे ते आणखीन बरे पडतील. तर ज्या ज्या काय आता तुम्ही जरी आता प्लॅन तिकडे सँक्शन झाला काय झाला, परंतु अदलबदल करणं तुमच्या हातामध्ये आहे आणि तुम्हाला अडचण असले तुम्ही आम्हाला सांगा, त्याची काय काय करा पहिले आमदारांना सांगा. म्हणजे असो, आज भूमिपूजन झालं आहे की मला वाटतं 1-1.25 वर्षामध्ये याचं उद्घाटन पण होणं गरजेचं आहे. आणि उद्घाटनाला स्वतः आम्ही प्रताप सरनाईक आणि इथला सरपंच हे आवर्जून आम्ही बोलवतो, त्याची काळजी करू नका. प्रतापने आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही करू नये, त्याचं कारण त्यांना एक वेगळ्या कामासाठी बाहेर गेल्यामुळे त्यांनी आम्हाला तिघांना सांगितलं आणि प्रोटोकॉलप्रमाणे त्यांनी त्या पाट्या बिट्या बनवल्यात, परंतु सरपंचांचं नाव उपसरपंचाचं नाव राहिलं आहे, त्याची दुरुस्त करू आपण. आणि DC साहेब थोडं वर खाली झालं का हरकत नाही, शेवटी सरकार कोण आपण, जनताने आम्हाला निवडून दिलेलं, तो जनता नसेल आमच्याबरोबर तर आम्ही कुठले असणार आहेत, म्हणून जनता हे पहिलं ध्येय ठेवायचं आहे. तर असो, ठेकेदार रवी शेठने सांगितलेलं आहे, तू त्यांना ठेकेदारच माहिती नव्हता. आणि ठीक आहे, आता जे आमदार आहेत तिथल्या ठेकेदार कळणं गरजेचं आहे. काही त्यांना उद्या जर काय 10-5 लाख रुपये लागले तरी त्यांच्या आमदार फंडातले पण ते देऊ शकतात, पण त्यांना माहितीच नसले तर कुठले देणार ते? आणि म्हणून आहे ते, तर त्याची काळजी करू नका. आणि शेठ, तुमच्या कारकिर्दीमध्ये हे काम होतंय. नाही, क्वालिटी ती जबाबदारी आपली आहे सगळ्यांची, कारण तुम्ही पण क्वालिटी माणूस आहेत ना, त्याच्यामुळे काम क्वालिटीचं होईल, कॉन्ट्रॅक्टर पण क्वालिटीचं आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. हे जनतेचं काम आहे, यासाठी भले 2 रुपये फायदा कमी जास्त झाला नाही झाला, पण ते काम कोणी कॉन्ट्रॅक्टरनी केलंय ह्याचं नाव निघायला पाहिजे. मग दुसरं कुठलं काम निघालं तर आम्ही सांगू शकतो की बाबा नागोठण्याचं ज्या ठेकेदाराने काम केलंय त्याला हे काम अमुक ठिकाणचं द्यावं. आणि आज पत्रकार बांधव आले, तुम्हाला सांगायचं त्यांच्याकडनं राहून गेलं असेल पण असेल, कारण काहीतरी तुम्हाला थोडंफार 19-20 मिळाल्याशिवाय तुमचं तरी पत्रकारिता कसं चालणार, म्हणून तुम्ही पण कोणी एवढं हे करू नका.
ते पहिल्यांदाच ना, अनेक वेळा राहून जातं.
सांगितलं, आता दुरुस्ती करतील ना ते. काय शेवटी माणूस आहे तो चुकणार आहे आणि काम करतो तो चुकतो, काम करत नाही तो चुकणार कसला आहे. तर म्हणजे असो, आज आम्ही सत्तेमध्ये आहोत, आमचं कर्तव्य आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गेल्या 3.5 वर्षामध्ये महायुतीच्या माध्यमातून अनेक अनेक विकास कामं झालेले आहेत, त्याला कोण नाव ठेवू शकत नाही आहे. आणि त्याच अनुषंगाने कदाचित आज उद्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या महानगरपालिकांच्या निवडणुका डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर एक 15-20 दिवसांनी परत जिल्हा परिषद पंचायत समित्या यांच्याही निवडणुका डिक्लेअर होतील. त्यासाठी आज हे काम आम्ही का घेतलंय, थोडंसं घाई झाली, त्याचं कारण आहे कदाचित कधीही पण आचारसंहिता एकदा लागली का मग त्याला आम्ही भूमिपूजन करू शकत नाही आहे. म्हणून मी पुन्हा एकदा संपूर्ण आलेल्या सर्व माझ्या मान्यवर लोकांना, माझ्या बंधू भगिनींना, माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, तिन्ही पक्षाच्या पत्रकार बांधव हे सगळ्यांना, आलेले आमचे सर्व अधिकारी यांना मनापासून धन्यवाद देतो.
आज नागोठण्यामध्ये एसटी स्टँडचं उद्घाटन होत आहे. खूप वर्षाची जी इच्छा लोकांची होती ती आज पूर्ण होत आहे. आपण बघूया, आज बरेचसे तिथे आलेले आहेत, बरेचसे त्यांची प्रतिक्रिया घेऊया. सर, काय सांगाल या संदर्भात?
जे आज 52 वर्षानंतर या ST बस स्थानकाचं काम सुरू होत आहे नवीन, आणि त्यासाठी मी धन्यवाद देईल आमचे मंत्री प्रताप सरनाईक आणि बाकी सगळ्यांना, कारण हा एक कोकणातला मध्यावरचं ठिकाण आहे, मुंबईकडनं येणार किंवा कोकणात येणार, त्यासाठी याचा अद्ययावतपणा असणं <clears throat> गरजेचं होतं. आणि जवळजवळ 2.75 कोटी रुपयाचं हे बसस्थानक मंजूर झालेलं आहे आणि ते चांगलं बनवू, व्यवस्थित बनवू, त्यामुळे कुठेही प्रवाशांना अडचण येणार नाही अशा प्रकारचं बनवू.
सर, आताच मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे की राज्याकडे पैसे कमी आहेत, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
ठीक आहे ना, जे आहे ते त्यांनी वस्तू सांगितले असेल, परंतु कामं जी काय आहेत ती सुरू राहतील, त्यामध्ये कुठे अडथळा येणार नाही.
ठीक.
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.